आपण आहोत आता मंत्रालयाच्या समोर. आपण बघतोय की बच्चू कडू जे आहेत ते सकाळपासून इथे बसलेले आहेत. दिव्यांगांच्या काही मागण्या आहेत ते घेऊन ते इथे आले होते आणि सकाळपासून ते इथे बसलेले आहेत. आता संध्याकाळपासून खरं तर मुंबईत जे वातावरण आहे ते पावसाचं झालेलं आहे. साधारण एक 1.5 ते 2 तास झालेले आहेत पाऊस पडतो आणि एवढ्या पावसात ते इथे बसलेले आहेत. सर, नेमक्या तुमच्या मागण्या काय आहेत?
खरं तर दिव्यांगांचं पेन्शन वाढलं पाहिजे. इतर राज्यामध्ये 3 ते 4 हजार रुपये पेन्शन आहे. इथं दिव्यांग मंत्रालय आहे स्वतंत्र आणि तरीसुद्धा पेन्शन वाढत नसेल तर त्या मंत्रालयाचा काही अर्थ उरत नाही. 2000 पदं भरायला पाहिजे, ते अजून भरले नाही. अजूनही ग्रामीण लेवलवर कुठलाही अधिकारी दिव्यांगासाठी उपलब्ध नाही. दिव्यांगांना घरकुल योजना जागेसहित डिक्लेअर केलं पाहिजे. जशी यशवंत मुक्त वसाहत योजना आहे त्या धर्तीवर दिव्यांगाची घरकुल योजना तयार केली पाहिजे. आणि 5% निधी असेल, 200 स्क्वेअर फूटची जागा आहे, अंत्योदय योजनेमध्ये सरसकट दिव्यांगांना घेणं गरजेचं आहे. त्या सगळ्या मागण्या आम्ही वारंवार मुख्यमंत्र्याकडे बैठक झाल्या पण त्या मान्य केल्या नाही. 3-3 महिने यांचा पगारच होत नाही. आमदाराचा पगार वेळेवर होतं, अधिकाऱ्याचा वेळेवर होतं. आणि अजितदादांना तर जाहीर केलं होतं अधिवेशनामध्ये का 5 तारखेच्या आत सगळ्या दिव्यांगाचा पगार होईल, नाही झाला तर आम्ही वित्त सचिवाचा पगार थांबवेल. अशी कुठलीही कारवाई झाली नाही. राजकीय आरक्षण, शिक्षकांना तुम्ही 6 आमदार दिले, पदवीधरांना 6 आमदार दिले, स्थानिक स्वराज्य संस्थेला आमदार दिले. दिव्यांग तर सगळ्यात अडचणीत असणारे लोक आहेत, ज्याला 2 पाय नाही, हात नाही, डोळे नाही, ऐकायला येत नाही, हे लोक कसे जगतात ते जगून पाहिलं पाहिजे. आणि मग अडचणीत असणाऱ्या लोकांसाठी योजना पहिले आखली पाहिजे.
सर, आपण जर बघितलं तर दिव्यांगांसाठी नेहमीच मागण्या होत असतात, वेगवेगळ्या मागण्या होत असतात. याआधी देखील जर आपण बघितलं तर ह्या मेट्रोपॉलिटन ज्या सिटीज आहेत मुंबई, पुण्यासारख्या, तिथे यांच्यासाठी वेगळे शौचालय नाही आहेत, वेगळ्या ज्या सुविधा यांच्यासाठी हव्यात त्या दिसत नाही आहेत. त्यासाठी काही तुम्ही मागण्या करणार?
तो तर वेगळाच प्रश्न आहे. मंत्रालयात सुद्धा रांग लावावं लागतं दिव्यांगांना. म्हणजे आम्ही किती संवेदना शून्य झालेला आहोत. साधं आपण पाहतो का त्या दिव्यांगांचे टॉयलेट आहे पण ते त्यांच्या सोयीयुक्त नाही आहे. तुम्ही रेल्वे डब्यात जाता तर त्यांच्या डब्यावर दुसरेच कोणी बसले राहते. तुम्ही जपानमध्ये जा, इतर देशामध्ये जा, दिव्यांग जर इकून बसला तर दुसऱ्या इकडे उतरासाठी पण त्याचा सहाय्यक तिथं असतात. नका तेवढं करू, पण त्याच्या डब्यातही दुसरे बसत असेल आणि काही प्रशासन करत नसेल तर मला वाटते खूप वाईट व्यवस्था आहे. अडथळ्याची शर्यत ही दिव्यांगानं लढत राहावं. ऑलिम्पिकसाठी वेगळे मानधन मिळतं, पॅराऑलिम्पिक खेळणारा सगळ्यात जास्त पदकं आता दिव्यांगांना या देशाला मिळवून दिले, पण त्याच्या वाटेवर मात्र सगळं शून्य आहे.
खरं तर सर, आपण सत्तेला पाठिंबा देताय, आता आपण एक मुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडे काय मागणी करतो?
आम्ही त्यांचं असं म्हणणं आहे की आमचं म्हणणं आहे की तुम्ही पेन्शन लगेच जाहीर करावं, आज डिक्लेअर केलं पाहिजे. आम्ही रात्रभर पावसात बसायला तयार आहोत आणि लगेच बाकीच्या प्रश्नावर ज्या मिटिंगा झाल्या त्याची कारवाई झाली पाहिजे.
पण सर, आपण जर बघितलं तर याआधी देखील आपण अनेक वेळेला सांगितलं होतं की जर पटलं नाही तर आम्ही वेगळी भूमिका देखील मांडू, तर आज तुमची ही वेगळी भूमिका दिसून येते का?
आमचा विषय मुद्द्यासोबत आहे. आम्ही जाती धर्माचं राजकारण करत नाही, झेंड्याच्या रंगाचं राजकारण करत नाही, सेवेचं खऱ्या अर्थानं आशीर्वाद घेण्याचं राजकारण आम्हाला करता येतं. आणि म्हणून मुद्द्यावर निवडणूक आली, मुद्द्यावर बोला. निवडणूक आहे हे मुद्द्यावर झाली पाहिजे. खरी गरज कोणाला ते ओळखता आलं पाहिजे. संवाद आणि संवेदना जर संपल्या तर राज्य किती काही मोठं असू दे ते शून्यात परिवर्तित होते. आणि म्हणून ज्याला अशा प्रकारचे जर याला पाय नसेल तर कसा जगत असणार हा? हे साधी जर संवेदना नसेल, तुम्ही लाडक्या बहिणीला एकाच वेळेस 1500 दिले, चांगलं केलं, पण आमचा दिव्यांगाचा पगार पहिले 200, मग 600, मग 1000, मग 1500, ही काय आहे? अरे अधिक कष्ट करणाऱ्यासाठी योजना असावी, अधिक अडचणीत असणाऱ्या लोकांसाठी योजना असावी. तिथं तुमचा भूमिकाच समोर येत नाही. दिव्यांग मंत्रालय जाहीर केलं, 1400 रुपये तुम्ही बजेटमध्ये ठेवले आणि 1400 मध्ये 1200 रुपये कर्मचाऱ्यावर खर्च झाले, राहिले किती? 200 कोटी. कायदा काय म्हणतो 2016चा का किमान 5% निधी खर्च झाला पाहिजे. मग 6 लाख कोटीच्या बजेटमध्ये 30,000 कोटी होते, तुम्ही हजारो कोटी पूर्ण खर्च करत नाही. तर ह्या भूमिका सरकारनं आता सुधारणं गरजेचं आहे, नाहीतर दिव्यांगाची बददुआ लागली तर मग प्रॉब्लेम होईल.
तुम्हाला असं किती दिव्यांग आहेत आणि साधारण या सगळ्या ज्या मागण्या आहेत, मतदान निवडणूक तुम्ही म्हणाला तसं तोंडावर आलेली आहे, काय परिणाम होऊ शकतो?
एका एका मतदारसंघात 10-10 हजार दिव्यांगाच्या नोंदणी आहे. जर विचार केला नाही दिव्यांगासोबत त्याचे आई वडील कोणी नाही आलं तर एक जण तर नक्की येईल. 20,000चा गणित दिव्यांग ऐकू शकतं, ते सरकारनं लक्षात घ्यावं. इथून आम्ही नाराजीनं वापस जाऊ ना तर तुम्हाला आयुष्याचं भोगावं लागेल, तुमची सत्ता कधीच येऊ शकणार नाही याची काळजी सरकारनं घ्यावी.
धन्यवाद सर. तर आपण बघितलंय की एकंदरीतच हे सगळे दिव्यांग आहेत ते इथे बसलेले आहेत, सध्या त्यांच्या मागण्या घेऊन ते इथे बसलेले आहेत आणि स्वतः बच्चू कडू देखील पावसात भिजतायत. आता या मागण्या त्यांच्या पूर्ण होणार का हे बघणं अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहे. भाग्यश्री प्रधान आचार्य, NDTV marathi, Mumbai.